Walmik कराडनं आवादा कंपनीकडे एक वेळा नाही तर तब्बल 6 वेळा खंडणी मागितली. आरोपपत्रातून कंपनीच्या प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी जबाबात ही माहिती दिली. सुनील शिंदे यांचा जबाब Zee 24 तासच्या हाती आलाय. वाल्मिक कराडनं आवादा कंपनीकडे एक वेळा नाही तर तब्बल 6 वेळा खंडणी मागितल्याचं समोर आलंय. पहिली खंडणी 28 ऑगस्ट 2024 ला आवादा कंपनीकडे मागण्यात आली होती. फोनवरून धमकी देत 2 कोटींची खंडणी मागितल्याचं त्यांनी जबाबात म्हटलंय. दरम्यान वाल्मिक कराडनं कधी कधी खंडणी मागितली पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर पहिली खंडणी 28 ऑगस्ट 2024 ला तुम्ही परळीत येऊन भेटा नाहीतर काम बंद करतो अशी फोनवरून धमकी देण्यात आली. दुसरी खंडणी 11 सप्टेंबर 2024 वरिष्ठांना माझ्याकडे घेऊया, कुठे काम चालू आहे माहिती आहे अशी धमकी देण्यात आली. तिसरी खंडणी 8 ऑक्टोबर 2024 प्रकल्प सुरू ठेवायचा असेल तर 2 कोटी द्या अशी फोनवरून खंडणी मागण्यात आली. चौथी खंडणी 26 नोव्हेंबर 2024 2 कोटी दिले नाही तर काम करू देणार नाही अशी धमकी देण्यात आली. पाचवी खंडणी 29 नोव्हेंबर 2024 काम चालू कराल तर याद राखा अशी धमकी देण्यात आली. तर सहावी खंडणी 6 डिसेंबर 2024 सुदर्शन घुलेची कंपनीतल्या कर्मचाऱ्याला शिवीगाळ सुद्धा यावेळी करण्यात आली होती.